हे बघा, तोरण आहे, लाल आणि हिरवा आणि व्हाईट कलर लावलेले आहेत. व्हाईट कलरचे मोती लावलेत, क्रीम कलरचे. इतकं सुंदर दिसतं ना, दरवाजा लावला की दरवाजाला अगदी भरूनच दिसतो एकदम. आणि मध्ये मध्ये घंट्या दिल्या आहेत, मध्ये परत हे लटकन लावलेत वेगवेगळं, म्हणजे असं गेटअपच त्याला वेगळा दिलेला आहे. त्याचा गेटअप एकदमच छान आलेला आहे. आणि कलर पण एकदम कॉम्बिनेशनच घेतलेले. मी त्याचप्रमाणे कलर घेते की कॉम्बिनेशन चांगलं दिसेल असं. असे वेगळे वेगळे कलर घेतच नाही मी. जसे कॉम्बिनेशन छान दिसेल ना त्याचप्रमाणे कलर घेते. बघा, आणि कसं हलवा, कसे काही करा. लावतो ना, एक.